शहरात लपून चायना नायलॉन मांजा विक्री होत असल्याचा वृत्तांत आमच्या सिटी न्यूजने तीन दिवसाआधीच वृत्तांत प्रसारित केला होता. नवसारी मार्गे amravati शहरात येत असताना एका दुचाकी चालकाची मान चायना मांजाने कापली. अशात सर्वात आधी आमच्या सिटी न्यूजने हा वृत्तांत प्रसारित केला होता. आता याच वृत्तांताची दखल घेतल्याचे दिसून येत आहे. नागपूर गेट पोलिसांनी एक दुकान आणि घरात छापा टाकून तब्बल एक लाख तीन हजार रुपयाचा चायना मांजा नायलॉन मांजाचा माल जप्त केला.
amravati शहरात चायना नायलॉन मांजाने अनेक नागरिकसह अनेक पक्षी गंभीर जखमी झाल्याची घटना याआधी घडल्या. अशीच घटना तीन दिवसाआधी नागपुरी गेट पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या वलगाव मार्गावर घडली. कामावरून घरी परत येणाऱ्या दुचाकी चालकाच्या मानेला चायना मांजा लागल्याने त्याच्या मानेला गंभीर इजा झाली. दुचाकी चालकाला लगेच खासगी रुग्णालयात दाखल करून त्यांच्यावर तत्काळ शस्त्रक्रिया केल्याने जीव थोडक्यात बचावला. हाच वृत्तांत आमच्या सिटी न्यूजने सर्वात आधी प्रसारित केला होता. शहरात अनेक ठिकाणी छुप्या पद्धतीने दुकानदार घरातून सुद्धा चायना नायलॉन मांजा विक्री करीत असल्याचे सुद्धा स्पष्ट केले होते. पोलिसांनी धडक कारवाई करण्याची मागणी दुचाकी चालकाच्या नातेवाईकांनी केली असता तत्काळ याच घटनेची नागपुरी गेट पोलिसांनी दखल घेतली. रात्री बारा वाजता ताजनगरात छापा टाकण्यात आला. ताजनगर गल्ली नंबर दोन मध्ये राहणारा सव्वीस वर्षीय आरोपी जुनेद खान नईमुल्ला खान याच्या दुकान आणि घरात छापा टाकून एक लाख तीन हजार रुपये किमतीचा चायना मांजा, नायलॉन मांजासह चक्रीचा माल जप्त करण्यात आला. आरोपी विरुद्ध भारतीय न्याय संहिता अंतर्गत कलम दोनशे तेवीस, दोनशे त्र्याण्णव सह कलम पाच आणि पंधरा पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी अंतर्गत कारवाई करण्यात आली. ही कारवाई पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या आदेशाने नागपुरी गेट पोलीस निरीक्षक हनुमंत उर्लागुंडावर यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक भार्गव, पोलीस कर्मचारी दानिश, राहुल रोडे, मोहन तायवाडे, महिला पोलीस कर्मचारी मीनाक्षी इंगोले यांनी केली.
आता वळूया पुढील बातमीकडे.